बावडे
हो हो.
बावडे बावडे.
स्वामी विवेकानंदांची जयंती, संत शुकदास महाराजांची संपूर्ण आयुष्याची तळमळ, उद्देश एकच, जगाच्या कल्याणा संतांच्या.
विभूती.
हा संत जगद्गुरु तुकोबारायांचा दोहा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं भजन आणि माझ्या हाती ग्रंथ आहे ग्रामगीता. स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या जीवनात एक शेवटचा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव आहे भारताचे पुनरुत्थान. त्या ग्रंथात, भारताच्या पुनरुत्थान ग्रंथात शेवटचा पॅराग्राफ आहे. यानंतर भारताचे पुनरुत्थान या देशातील लहानात लहान गावातील अगदी शेवटच्या झोपडपट्टीतील घरातील प्रगतीतून होईल. आणि तोच शब्द तुकडोजी महाराजांनी उचलला आणि ग्रामगीता लिहिणं सुरू केली. म्हणजे विवेकानंदांचा दुसरा अवतार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ग्रामगीता, ग्राम म्हणजे गाव, गीता म्हणजे तत्व. मी ज्या गावात जन्माला आलो या गावाबद्दल माझं कर्तव्य काय, हे संत शुकदास महाराजांपासून शिकण्यासारखं आहे. मी ज्या गावात जन्माला आलो या गावाबद्दल माझं कर्तव्य काय. आणि हा तुकडोजी महाराजांचा शब्द तंतोतंत जीवनात उतरणारा महात्मा म्हणजे संत शुकदास महाराज. अरे रिकामा कशाला फिरत आणि तुझं गावात नाही का तीर्थ,
तुझं गावात नाही का तीर्थ, तुझं गावात नाही का तीर्थ.
स्वामी विवेकानंदांनी अनेक ग्रंथ लिहिले. योग, याग, पद्मासन, सिद्धासन, 84 आसनं सगळं लिहिलं. इळा पिंगळा सुषुम्ना उन्मनी सगळं लिहिलं. पण शेवटचा ग्रंथ स्वामीजींचा होता भारताचे पुनरुत्थान. आणि ते भारताचा पुनरुत्थानाचा कार्यक्रम या हिंदुस्थानातील लहानात लहान गावातील लहान घरातून होईल. आणि ते तुकडोजी महाराजांनी लिहिलं. गरिबाची झोपडी बघताच मोडली,
गरिबाची झोपडी बघताच मोडली.
जगातल्या सगळ्या तत्वज्ञानाचा समारोप आहे हे भजन. हे संत शुकदास महाराज जगले. आम्ही ग्रंथाचे पारायण करतो, हे प्रत्यक्ष ग्रंथ जगले. हा, आता विश्वात्मके जे देवे तेने वागेतने तोषोणी मज द्यावे
तोषावे पसाय
भगवान बुद्धांना साक्षी घेतलाय महाराजांनी, भगवान महावीरांना साक्षी घेतलाय, स्वामी विवेकानंद आणि ज्ञानोबा माऊलींना साक्षी घेतलाय आणि ते चारही महापुरुष ग्रामगीतेत मुख्य ठिकाणी आहेत. म्हणून इथे बसणारापैकी ज्याच्याकडे ग्रामगीता नसेल त्याचं या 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 संत राजधानीत येणं फेल न हो. ऐक जा तुकडोजी महाराजांचं भजन, रख मृत्यू की याद. संत शुकदास महाराजांनी हा आश्रम स्थापन केला आपल्या जन्मभूमीत. त्यांना हे तुकडोजी महाराजांचं भजन सिद्ध करायचं होतं. आपल्या गावाची सेवा जो करतो,
आपल्या गावाची सेवा जो करतो,
तोच कीर्तीने मानाने तरतो,
तोच कीर्तीने मानाने तरतो.
दास तुकड्या म्हणे होईल सार्थ, तुझं गावात नाही का तीर्थ,
तुझं गावात नाही का तीर्थ, तुझं गावात नाही का तीर्थ.
आमच्या सर्वांच्या यादीत तीर्थ आहे पंढरपूर. चांगला.